नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलांना दहावीमध्ये आणि बारावीमध्ये शिक्षण घेत असल्यांना दहा हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन, त्यानंतर ह्या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम. जर तुमचा क्लेम नवीन असेल तर न्यू क्लेम करू शकता. जर तुमचा क्लेम त्रुटीमध्ये पडला असेल तर तुम्ही अपडेट क्लेम करू शकता. माझा नवीनच आहे म्हणून मी न्यू क्लेम या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यालाच आपण बांधकाम कामगार नोंदणी क्रमांकसुद्धा म्हणतो, जो की एम एचपासून सुरू होतो. मी टाकून घेतो. ह्या ठिकाणी टिक वगैरे काहीही करायची नाही, डायरेक्ट आपल्याला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी टाकून घ्या आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी प्रोफाईल लॉग इन झालेली आहे. ह्या ठिकाणी आपल्याला नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. ह्या ठिकाणी आपला नोंदणी दिनांक येईल, रजिस्ट्रेशन येईल, फोटो येईल, संपूर्ण प्रोफाईल आपली ह्या ठिकाणी ओपन झालेली आहे. या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकंट बँक डिटेल टाकायची आहे. ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांची ह्या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल टाकायची आहे. या ठिकाणी आपल्याला I F C code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी बँकेचे नाव, या ठिकाणी बँकेची शाखा, त्यानंतर बँकेचा पत्ता आणि ह्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी संपूर्ण काय भरून घेतो. ह्या ठिकाणी आपल्याला I F C code टाकल्यानंतर आपला बँक, आपली बँकेची शाखा, बँकेचा ॲड्रेस आपोआप येईल. ह्या ठिकाणी आपल्याला आपला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. त्यानंतर परत अकाउंट नंबर टाकायचा आहे. मी दोन्ही टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी मॅच म्हणून आलं पाहिजे. त्यानंतर स्कीम कॅटेगरी, त्याच्यानंतर स्कीम सिलेक्ट. ह्या ठिकाणी आपल्याला कॅटेगरी निवडायची आहे की आपल्याला ह्या ठिकाणी कोणती योजना उचलायची आहे, शैक्षणिक कल्याण योजना, आरोग्य कल्याण योजना, आर्थिक कल्याण योजना की सामाजिक कल्याण योजना. आपली शैक्षणिक आहे म्हणून मी शैक्षणिक सिलेक्ट करून घेतो. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी स्कीम सिलेक्ट करायची आहे. तर आपल्याला जी स्कीम लागत असेल ती सिलेक्ट करा. तर ह्या ठिकाणी मी दहा हजार रुपयासाठी अप्लाय करणार आहे, तर म्हणून ई झिरो थ्री ही स्कीम सिलेक्ट करून घेणार आहे, जे की अकरावी बारावीमध्ये शिक्षण घेतलेल्या मुलांना ही स्कीम आहे.
तर या ठिकाणी ही स्कीम सिलेक्ट करून घेतो, ई झिरो थ्री. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी मुलाचं नाव आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर आधार नंबर आपोआप येईल, वय आपोआप येईल. या ठिकाणी आपल्या कॉलेजची डिटेल द्यायची आहे. कॉलेजचं नाव जसं आहे तसं ह्या ठिकाणी टाईप करून घ्या, त्याच्यात काहीही चूक होऊ देऊ नका. त्याच्यानंतर या ठिकाणी कॉलेजचा पत्ता, त्यानंतर कॉलेजचा ईमेल I D, त्यानंतर कॉलेजचा मोबाईल नंबर आणि त्यानंतर येता या ठिकाणी अकरावीला आहे की बारावीला आहे ते सिलेक्ट करून घ्या. या ठिकाणी अकरावी आहे म्हणून मी अकरावी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर बोर्ड ऑफ एज्युकेशन या ठिकाणी काही नाही टाकलं तरीही चालेल, बाकीचं मी संपूर्ण भरून घेतलेलं आहे. त्याच्या त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन डेट टाकून घ्यायची आहे. मी स्क्रोल करतो. या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन डेट टाकून घ्यायची आहे. डेट टाकल्यानंतर ह्या ठिकाणी डॉक्युमेंट्स, आपल्याला ह्या ठिकाणी डॉक्युमेंट दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही जे पी जी अपलोड करू शकता किंवा पी डी एफसुद्धा अपलोड करू शकता. ह्या ठिकाणी आपल्याला पहिला डॉक्युमेंट्स आहे बोनाफाईड. या ठिकाणी आपल्याला चालू वर्षाचा बोनाफाईड लागणार आहे, जे की आपण अकरावीमध्ये शिक्षण घेत आहेत म्हणून या ठिकाणी अकरावीचा बोनाफाईड आपल्याला लागणार आहे. या ठिकाणी मी बोनाफाईड अपलोड करून घेतो. या ठिकाणी सक्सेसफुल आलं पाहिजे. त्यानंतर कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड, या ठिकाणी आपल्याला कॉलेजचे आयडेंटिटी कार्ड अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर चाइल्ड आधार कार्ड, ज्यांचं ॲडमिशन अकरावीला आहे त्यांचं आधार कार्ड ह्या ठिकाणी अपलोड करून घ्या. त्याच्यानंतर राशन कार्ड, राशन कार्डमध्ये नाव असणे आवश्यक आहे. या ठिकाणी मी राशन कार्ड अपलोड करून घेतो. त्यानंतर पासबुक, ही नवीन नोंदणी होती म्हणून ह्या ठिकाणी पासबुक विचारत आहे. जर तुमचं कार्ड जुनं असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी पासबुक विचारणार नाही आहे. तर ह्या ठिकाणी बाकीचे डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी मी नवीन असल्यामुळं या ठिकाणी पासबुक अपलोड करून घेतो. त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी ज्या दिवशी आपल्याला लेबर कार्ड ऑफिसला व्हिजिट करायची आहे ती डेट सिलेक्ट करायची आहे. त्या डेटला आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन आणि एक लेटर येणार आहे शेवटीला, ते लेटर घेऊन ह्या तारखेला आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी मी तारीख सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी टिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स व्हेरीफाय आपण रिक्वायर्ड आलेला आहे. या ठिकाणी मी थोडं स्क्रोल करतो वरी आणि या ठिकाणी आपल्याला टिक करून घ्यायची आहे डॉक्युमेंट्स व्हेरीफायवर. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला येस करायचं आहे. हे राहिलं होतं म्हणून आपल्याला आपला फॉर्म सबमिट झाला नव्हता. त्यानंतर परत आपल्याला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. या ठिकाणी आपला क्लेम सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर, हे लेटर आपल्याला लागणार आहे. ज्या दिवशी आपण तारीख निवडली आहे त्या तारखेला आपल्याला हे लेटर, बाकीचे जेवढे डॉक्युमेंट आहेत तेवढे व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला जावं लागणार आहे लेबर कार्ड ऑफिसला. संपूर्ण डॉक्युमेंट्स आपल्याला दाखवायचे आहेत. त्यानंतर व्हेरिफिकेशन झाल्यावरच आपल्या क्लेम सक्सेसफुली अप्रुव्हल येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.